माननीय अमोल डफळे सरकार आणि माननीय मनसूर चाचा खतीब साहेब या दोन्हीही दिग्गज नेत्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जत तालुका यांच्याकडून.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सोनोग्राफी सेंटरचा दुसरा वर्धापन दिन. उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन अंतर्गत सुरू असलेल्या कमल ऑर्थोपेडिक सेंटरच्या रेडिओलॉजी विभागात सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरला आज दोन वर्ष पूर्ण झाली. सर्वोत्तम सोनोग्राफी सेवा व आपुलकीची रुग्णसेवा करणाऱ्या आरोग्य छत्राचा दुसरा वर्धापन दिन. गेली पंचवीस वर्ष आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या कमल ऑर्थोपेडिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलने रेडिओलॉजी विभागात doctor Ravi Jankar, M D radiologist यांच्या मार्गदर्शनाखाली Jat C T scan and diagnostic centre इथे सात फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सोनोग्राफी सेंटरची मुहूर्तमेढ रोवली आणि उत्कृष्ट आणि आपुलकीच्या रुग्णसेवेचा प्रवास सुरू झाला. त्यासाठी वेळोवेळी स्वतःला अद्ययावत तंत्रज्ञानाने अवगत ठेवणे, शिकणे, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या सोनोग्राफी आणि सोनोग्राफी सिटी स्कॅनच्या साहाय्याने प्रोसिजर करणे हे गेली दोन वर्ष अविरत चालू आहे. त्यातच तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटल असल्यामुळे सोमवार ते शनिवार पूर्णवेळ सोनोग्राफी सेंटर आणि अत्यावश्यक सेवा व सुविधा देण्यासाठी आम्ही उपलब्ध आहोत. गेल्या दोन वर्षात आमच्याकडे जतमध्ये प्रथमच sonography, C T scan, guide biopsy व इतर प्रोसिजर रेडिओलॉजी विभागात डॉक्टर रवी जानकर यांनी यशस्वीपणे केल्या आहेत. तसेच अत्याधुनिक three D four D sonography ही लवकरच सु उपलब्ध होत आहे. हा पल्ला गाठणं नक्कीच सोपं नव्हतं. हे सर्व शक्य झालं ते आपण सर्व डॉक्टर, हॉस्पिटलचा कर्मचारी वर्ग यांच्यामुळे. आपले आभार कितीही मानले तरी ते कमीच आहे. सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आमच्यावर विश्वास टाकणारा आमचा रुग्ण परिवार. आमच्यावर दाखवलेल्या अदम्य विश्वासाबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. सर्वसाधारण अशा रुग्णांना पण परवडेल अशा खर्चात अधिकाधिक अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस अगदी पहिल्या दिवशीपासून होता, तो आजही तसाच आहे आणि तो शेवटपर्यंत असाच राहील अशी खात्री आहे. हाच विश्वास आणि आपल्या शुभेच्छा सोबत घेऊन आम्ही रुग्णसेवेचे जबाबदारीचे पाऊल टाकत आहोत. आमच्या रुग्णांचा आमच्यावर असलेला हा विश्वासच आमच्यासाठी टॉनिकचं काम करतो. अशीच प्रामाणिक रुग्णसेवा पुढील आयुष्यभर करण्याची प्रेरणा आणि ताकद आपल्यामुळे मिळत जाते.
आज या वर्धापन दिन प्रसंगी सगळ्यांचे आभार मानण्याची मिळालेली संधी साधत मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपल्या प्रेमाचे आणि सदिच्छांचे पाठबळ सदैव आमच्या सोबत राहोत. मनपूर्वक कृतज्ञता. सर्वांचे आभार. डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर, डॉक्टर सौ वैशाली कैलास सनमडीकर, डॉक्टर रवी बिरा जानकर. कमल orthopaedic centre multispeciality hospital Jat, Jat C T scan and diagnostic centre, Nigdi corner, Satara road, Jat, जिल्हा सांगली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.